कोण त्यांचं आडवं येत आहे? ते स्वतःच बोलून आडवं आडवं करत बसत आहेत.
निलेश राणे साहेब, त्या तुमच्या त्या लहान्या पोराला सांगा नीट, नसता मी असा धुईल तोंड दाखवलं जागा नाही ठेवणार पुन्हा.
मराठा आरक्षणासाठी Manoj Jarange Patil पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत. मुंबईत एकोणतीस ऑगस्टला मराठा आरक्षणासाठी मोर्चा होईल. मराठा आरक्षणाशिवाय मागे न फिरण्याचा निश्चय जरांगे पाटलांनी यावेळी केलाय. मनोज जरांगे यांनी आरक्षणासाठी आरपारच्या लढाईची तयारी केली असून मोठा ताफा देखील घेऊन ते मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहेत. मात्र मनोज जरांगे पाटील यांना मुंबईत येण्यापासून रोखण्याची तयारी सुरू झाली असून रोज एक नवीन मंत्री अंतरवाली सराटी येथे येऊन मनोज जरांगे पाटील यांची समजूत काढतायत. मात्र कोणत्याही परिस्थितीत मी मुंबईत जाणारच, कोणीही आडवा आला तरी मुंबईमध्ये जाणार म्हणजे जाणारच, असं जरांगे पाटील यांनी ठणकावून सांगितलंय. मात्र आता यावरून मंत्री नितेश राणे यांना प्रश्न विचारला असता त्यांनी जरांगे पाटील यांची एक प्रकारे खिल्लीच उडवली होती.
कोण त्यांचं आडवं येत आहे? आडवं येणारं कोण आहे? ते स्वतःच बोलून आडवं आडवं करत बसत आहेत. म्हणून त्यांना काय ते शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार.
नितेश राणे यांच्या या स्टेटमेंटनंतर जरांगे पाटलांचा पारा मात्र चांगलाच चढलाय. निलेश राणे साहेब, तुमच्या लहान भावाला आवरा, नाहीतर मी याला असा धुवून काढेन की तोंड दाखवायला जागा उरणार नाही, असा दम मनोज जरांगे पाटील यांनी नितेश राणेंना भरलाय.
मराठ्यांनी त्यांना सत्ता दिली, इतक्या लवकर उपकाराची फेड करू नका. आणि तुम्ही जर मराठ्याचा अपमान करीत असले, कोणाची दखल घ्यायची गरज नाही, म्हणजे आंदोलनाची मराठ्यांची दखल घ्यायची गरज नाही, तर तुमच्यावर शंका उपस्थित होईल. शेवटचं सांगतो या हिंगोली शहरातून निलेश राणे साहेब तुम्हाला सांगतो, तुमच्या भावाला एकदा नीट सांगा, नाही तर मी असा धुईन त्याला. हा, कारण मी दादांमुळं नितेश साहेबांमुळं त्याला बोलत नाही. त्याला आता शेवटचं सांगतो, तो जरासा मराठ्याचा अपमान करायला लागला ना, मराठ्याच्या आंदोलनाची दखल आणि फिकल घेत नाही. नितेश राणे साहेब, नितेश साहेब तुम्हाला, सॉरी निलेश साहेब तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, त्या तुमच्या त्या लहान्या पोराला सांगा नीट, नसता मी असा धुईल तोंड दाखवलं जागा नाही ठेवणार पुन्हा. म्हणून निलेश साहेबाला पुन्हा पुन्हा सांगतो, त्याला दापा. मी गप कशामुळे मी दादांना त्यांना मानतो म्हणून याला इतकं धुईन ना मग तर याला तोंड बाहेर काढायची पंचायत होईल. लास्ट चान्स आता, आणि बोल म्हणा त्याला इथून पुढे मग.
आता यावर नितेश राणेंकडून काय प्रत्युत्तर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.